आज आपल्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये विविध सण उत्सव आता काही दिवसामध्ये साजरे होणार आहात, तर त्या अनुषंगाने आपण जनतेला काय आव्हान कराल?
केज पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आज आम्ही इथे शांतता समितीची एक बैठक घेतली आहे. तर येणाऱ्या सण उत्सवानिमित्त जनतेने आणि ज्या मिरवणुकीचे आयोजन आहे ते ते आयोजन कसे करावे याबद्दल आम्ही त्यांना रितसर सूचना दिलेल्या आहेत. जनतेला माझं हेच आवाहन राहील की जे येणारे सण उत्सव आहेत हे आनंदाने साजरे करा, कायद्याच्या चौकटीत राहून साजरे करा आणि कुणाच्याही धार्मिक भावना दुखावणार नाही अशा पद्धतीचे वक्तव्य करू नये. अशा पद्धतीने आपण जर सण उत्सव साजरे केले तर सगळ्यांनाच यातून आनंद घेता येईल.
अ, मॅडम, हे सण उत्सव साजरे साजरे करत असताना आपले काही नियम आणि अटी काय असेल असे जनतेला सांगायला पण.
नियम नियम आणि अटी आम्ही त्यांना लेखी देतो. त्यापैकी महत्त्वाचे हे असते की जे काही डीजेचा वापर आहे हा न करता आपण ट्रेडिशनल जे वाद्य आहेत त्यांचा वापर करावा, लाइटिंगची व्यवस्था त्यांची असावी, जे काही त्यांनी वाहन त्यामध्ये वापरणार आहेत मिरवणुकीमध्ये, देखावे वापरणार आहेत, वाहनाची आर टी ओ तपासणी करून घ्यावी, वाहन सुसज्ज असावे, जे चालक आहेत त्यांचा परवाना असावा, चालक मद्य पिऊन नसावे, तसेच जे काही देखावे आहेत ते कुठलेही त्यावर आक्षेपार्ह मजकूर असू नये अशा पद्धतीचे आम्ही काही नियम त्यांना सांगितलेले आहेत. आणि कायद्याच्या चौकटीत राहून त्यांनी जर याचं आयो अशा पद्धतीने आयोजन केलं आणि पालन केलं तर सगळ्यांनाच यातून आपल्याला चांगल्या पद्धतीने आनंद घेता येईल आणि सण उत्सव पार पाडता येईल.